त्या ड्रेसची बाही कशी जोडतात ते बघा. आज ही आयत्या ड्रेस आणलेला आहे आणि त्याला बाही कशी लावायची याला बघा कोणताच आकार दिलेला नाही आहे. तयार बाही त्याच्यात त्यांनी असं कापड दिलेलं आहे. आता त्याची बाही कशी घरच्या घरी कशी जोडायची आणि ती तिला त्या जी बाही आहे ती छोटीच बाही जोडायची आहे, कापड पण छोटा आहे, तर इथे आपण छोटी बाही जोडणार आहोत. तर आज सगळ्यात आधी आपण इथे हा कापड घेतलेला आहे. तर ती जी बाही आहे 3 इंचाचीच घ्यायची होती आणि घडीची बाही घ्यायची आहे, म्हणजे मेगा शिवलेस. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण 4 इंच बाही लांबी घेतलेली आहे आणि इथे जेवढा कापड आहे तेवढंच घेऊन घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण 3.5 इंच अंतर घेतलेलं आहे, वरून 3.5 इंच देऊन आणि हा आकार, हा बघा असा आकार देऊन घेतलेला आहे. तर ह्या वरून 3.5 इंच अंतर घेऊन आणि ह्या ठिकाणी असा आकार घेतलेला आहे. आणि आपण तो वरचा भाग काढून घेतलेला आहे. अशा पद्धतीने इथे आकार देऊन थोडासा व्यवस्थित आकार अशा पद्धतीने आपण ही मेघाबाई आपण कटिंग केलेली आहे ती अशी ड्रेसला बघा अशा पद्धतीने लावली जाते. हे बघा या ठिकाणी ही मेघाबाई अशी लावली जाईल, खूप छान अशी दिसते. तर इथे शॉर्ट बाही काढली आपण आणि दुसऱ्या जी ड्रेस होता तर हे दुसऱ्या ड्रेसची जी बाही आहे ती पण व्यवस्थित आकार नव्हता, त्यामुळे ती सुद्धा आपण आता इथे बाही लांबी घेऊन घेतली. खालचा कपडा वाळलेलाच आहे. त्याच्यानंतर वरून 3 इंच अंतर, ते वरून 3 इंच अंतर घेऊन आणि ती सरळ लाईन ओढून घेतलेली आहे. नंतर या ठिकाणी आपण 1 इंच अंतर घेतलेलं आहे. या ठिकाणी एक रेष ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणाचं एक इंच अंतर पुढे घेऊन घेतलेलं होतं आणि त्या दोघांचा मध्य काढून आणि वरती इथून दोघांच्या मध्य काढला, ती रेष ओढून घेतली आणि त्या ठिकाणी आकार असा आकार देऊन घेतलेला आहे. म्हणजे लांब बाही करायला आकार द्यायला सोपं जातं असा मध्य काढून घेतल्याने. तर अशा पद्धतीने आपण इथे ही लांब ड्रेसची जी बाही होती ती अशी कटिंग एकसारखी कटिंग व्यवस्थित बाजूची करून घेत आहोत आणि ह्या ठिकाणी हा आकारसुद्धा असा कापून घेत आहोत. आणि ही बघा ही अशी डबल मेघाबाई येणार आहे आणि ती मग मेघाबाई आपल्याला ड्रेसला लावायची आहे. बघा ह्या ठिकाणी इथे ही मेघाबाई येणार आहे अशी आणि ही अशी ह्या ड्रेसला लावणार आहोत आपण.